प्रतिज्ञा पाठ्यपुस्तकातील लेखक यदुनाथ थत्ते, वाचक स्वर Dilip Yashwant Jane, चाळीसगाव, जिल्हा जळगाव. पाईक होण्याची पात्रता संपादन करणे. पाठ्यपुस्तकातल्या प्रतिज्ञेतील पाचवे वाक्य समृद्ध आणि विविधतेने परंपरांच्या बाबतीत आहे. ते वाक्य असे: त्या परंपरांचा पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करेन. मी मुलांना विचारले, सदैव प्रयत्न कशाला करायला हवा? एकदा प्रयत्न करून भागत नाही? एक मुलगा म्हणाला, एकदाच प्रयत्न करून जे साधते ते आदर्श कसे म्हणता येईल? दुसऱ्या मुलाने इंग्लिश निबंधासाठी दिलेल्या विषयाचाच पुनरुच्चार केला, Not failure but low aim is crime. अपयश हा गुन्हा नव्हे, तर अगदी मामूली गोष्ट आदर्श समजणे हा गुन्हा आहे. उद्दिष्ट उच्च असेल तर पुन्हा पुन्हा प्रयत्न करावेच लागणार. मी म्हणालो, विचाराच्या तीन पातळ्या असतात. एक पातळी असते आदर्शाची, दुसरी पातळी असते वास्तवाची आणि तिसरी पातळी असते संभवाची. एका मुलाने मध्येच विचारले, म्हणजे हो काय? आदर्शाचा विचार आपल्याला गुंगीही आणतो आणि चैतन्यही देतो. सर्वात सुख लाभावे तशी आरोग्य संपदा, कल्याण व्हावे सर्वांचे, कोणी दुःखी असू नये, हा झाला आदर्श. पण रोज यांत्रिकपणे हा मंत्र म्हणता म्हणता ती वस्तुस्थिती आहे अशीच काही लोकांची समजूत होते आणि काहीही न करताच ते पोट भरल्याची ढेकर देऊ लागतात. कारण समाजाच्या अशा थरात ते जगत असतात की त्यांना विवंचना माहीतच नसते. स्वतःलाच ते सर्व मानतात. एका मुलाने विचारले, पण हा आदर्श चैतन्यही निर्माण करतो असे तुम्ही म्हणालात. होय, लोकांना ही वस्तुस्थिती नाही हे जाणवते आणि आदर्शाचा तो टप्पा गाठण्यासाठी ते धडपड करू लागतात. या धडपडीलाच विधायक कार्य म्हणतात. आदर्शाकडे एक एक पाऊल टाकत आपल्याला पुढे जावे लागते. मनात येताच आपण आदर्शाच्या टप्प्यावर पोहोचत नाही. दिशा नक्की असली पाहिजे. पाऊल एक एकच पडते म्हणून सदैव प्रयत्न करत राहावे लागते. रोज मूल्यांकन करावे लागते. एका मुलाने विचारले, वास्तवाची पातळी म्हणजे काय? पुष्कळदा आपले वास्तवाचे आकलनच चुकते. त्यामुळे विपरीत वास्तव बदलण्याचा धड प्रयत्नही आपण करत नाही. म्हणजे या देशात अन्याय आहे, दास्य आहे, विषमता आहे, वैर विद्वेष आहे, अज्ञान आहे, उपासमार आहे, बेरोजगारी आहे. ही वास्तव परिस्थिती आपण जाणली पाहिजे आणि ती आपल्या प्रयत्नांनी आपण बदलू शकू असेही वाटले पाहिजे. गेल्या जन्माच्या पापपुण्याच्या डोक्यावर सर्व खापर फोडून उपयोग नाही. गेल्या जन्मी वाईट वागला, भोग आता कर्माची फळे अशी निष्ठुर भूमिका माणूस घेत नाही. तो दुःख कमी करण्याचा हर प्रयत्न करतो, कारण माणूस करुणावान असतो. माणसाने अनेक शारीरिक दुःखे आपल्या प्रयत्नांनी आटोक्यात आणली आहेत. इतरही आणता येतील असे त्याला वाटले तर नवल नाही. पण तुम्ही संभवाची पातळी म्हणालात ती कोणती? संभव म्हणजे शक्य. हातात नसले तरी आवाक्यात आहे असे वाटले तरच माणूस प्रयत्न करेल.
म्हणून संभवातून कार्यक्रम निघतात. संभवाच्या वाटेनेच वास्तवाकडून आपण आदर्शाकडे जात असतो. म्हणून सातत्य योग फार महत्त्वाचा आहे. मोटेचा दोर सतत घासल्याने दगडालाही वळी पडतात, तुकारामाने म्हटले आहे. कारण अभ्यास तुका म्हणे, हा अभ्यास म्हणजे सदैव प्रयत्न करणे, होय ना? बरोबर आहे. पाईक होण्याचा प्रयत्न करीन असे का म्हटले आहे? पाईक शब्दात नम्रता आहे. साने गुरुजींनी जशी धडपड या एका शब्दाने मराठी भाषा संपन्न केली, तसा हा पाईक शब्द. पडण्याची शक्यता असली तरी धड पडायचे म्हणजे पुन्हा उठून चालू लागता येते. पाईक शब्द असाच आहे. पाईक फळाची वासना मनात धरून काही करत नाही. त्याला राहवत नाही म्हणून तो करतो निरपेक्ष भावनेने. एक उर्दूचा फार गमतीदार शेर आहे, आम्हाला सांगा ना. कवी म्हणतो, गिरते है शहस्वार मैदाने जंग में, म्हणजे युद्धात घोडेस्वारही कोसळतात. वह तिफ्ल क्या गिरे जो घुटन के बल खडा है, पण जो माणूस देवाची करुणा भाकत गुडघ्यावरच उभा आहे तो कसा काय कोसळेल? पाईक म्हणजे असा नम्र, स्वतःच्या शक्तीबद्दल गर्व न बाळगणारा, पण सत्कार्यात अपयश कधीच येत नाही असे मानणारा. पाईक शब्द नम्रता आणि निश्चय दोन्ही दाखवणारा आहे. पाईक नम्र असतो पण निश्चयही असतो. पात्रता ही काय मध्येच भानगड आहे. तुम्हाला ते इंग्रजी सुभाषित आहे ना ठाऊक? कोणते बुवा? First deserve and then desire, म्हणजे प्रथम पात्र बना आणि मग ईर्ष्या बाळगा. पाईक बनणे तो शब्द उच्चारणे इतके सोपे नाही, त्यासाठी प्रयत्न करावे लागतात. महात्मा गांधींनी याच दृष्टीने सत्याग्रहींसाठी म्हणजे चांगल्या नागरिकांसाठी एक व्रतानुशासन सांगितले होते. मला माहीत आहे तो श्लोक. अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, असंग्रह, शरीरश्रम, अस्वाद, सर्वत्र भयवर्जन, सर्वधर्मी समानत्व, स्वदेशी स्पर्श भावना ही एकादश सेवावी नम्रत्वे व्रत निश्चय. बरोबर. गांधीजींनी सांगितलेली एकादश व्रते विनोबांनी या श्लोकात गुंफली. भारताच्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या उज्ज्वल परंपरांचे सार या एकादश व्रतात सामावले आहे. आणि शेवटच्या ओळीत स्पष्टपणे सांगितले आहे की नम्रपणे पण व्रत निश्चयाने त्याचे अवलंब करावे. पण ही परंपरा जुनीच आहे ना? महात्मा गांधींनी शरीरश्रम, अस्वाद, अभय, सर्वधर्म समभाव, स्वदेशी स्पर्शभावना ही 6 नवी व्रते परंपरागत पंचमहाव्रतांच्या भरीस घातली. अशा प्रकारे परंपरा समृद्ध होत जातात, विविधता त्यात येत जाते. परंपरा काय फक्त जुन्याच असतात? समाजाच्या कल्याणासाठी ज्या गोष्टी पुन्हा पुन्हा कराव्या लागतात त्यातून परंपरा बनत जातात. काळ बदलतो तसा जुन्या परंपरांना उजाळा मिळतो, नव्या परंपरा निर्माण होतात, रुजतात, रुळतात.
परंपरा स्थानिक, प्रादेशिक, राष्ट्रीय व जागतिक तयार होत असतात. रेडक्रॉस ही जागतिक परंपरा आहे. आर्तपीडित, मग तो युद्धातला असो की नैसर्गिक आपत्तीतला असो, त्याच्या मदतीला वैज्ञानिक उपकरणे व औषधे घेऊन या संघटनेचे स्वयंसेवक धावून जातात. रामकृष्ण मिशन आहे, मारवाडी रिलीफ सोसायटी आहे, महाराष्ट्र दुष्काळ निवारण समिती आहे, स्काउट्स आणि गाईड्स आहेत, सेवादले आहेत, अनेक स्वयंसेवक संघटना आहेत, राष्ट्रीय सेवा योजना आहे, छात्रसेना आहे, सर्वोदयवादी आहेत, शांतिसैनिक आहेत. अशा अनेक संघटनांनी आपदग्रस्तांच्या सहाय्याला धावून जाण्याची परंपरा निर्माण केलेली आहे. नव्या नव्या संस्था त्यासाठी पुढे सरसावत आहेत. सोलापूरचे भावे गुरुजींचे रुग्णसेवा मंडळ घ्या. एका माणसाने आपल्या तळमळीतून एक नवी परंपरा निर्माण केली. आणखी कोणत्या संघटना? अम्नेस्टी इंटरनॅशनल ही संघटना विचारभिन्नतेसाठी व शांततामय चळवळीसाठी कोणाला सूडबुद्धीने वागवले जात असेल तर लोकांच्या विवेकाला साद घालते. अशी संस्थांची यादी फार मोठी होईल. माणसांच्या अडचणी अनंत, तर त्यांचे निवारण करण्यासाठी नव्या परंपरा जोपासणाऱ्या संस्थाही अनंत. अशा निकोप परंपरा निर्माण करणाऱ्या संस्थांची भरभराट म्हणजे लोकशाही जीवनाची भरभराट असते. आम्हाला अशा समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा पाईक होण्याची पात्रता येईल. आम्ही पाईक बनू शकू. तुम्हाला तुमच्या वर्गात, शाळेत, गल्लीत, गावात अशा रीतीने नव्या परंपरा निर्माण करता येतील, त्यांचे पाईक बनता येईल. विचार करून शोधून काढा. एक गोष्टीबद्दल मात्र जपा हं. कोणत्या? दुर्योधनी परंपरा चालवू नका. म्हणजे तो म्हणाला होता की जे चांगले काय ते मला कळते, पण ते करण्याची मला इच्छा होत नाही, आणि वाईट काय आहे तेही मला समजते, पण ते मला सोडवत नाही. या दुर्योधनी परंपरेत सापडू नका. मग चांगले वाईट ठरवण्यासाठी कोणत्या कसोट्या लावाव्या? महात्मा गांधींनी एक कसोटी सांगितली आहे अंत्योदयाची. समाजातला सर्वात जास्त वंचित, शोषित, पीडित असेल, त्याचे ज्यातून भले होत असेल ती परंपरा चांगली, ती जोपासावी. आणखी जेणेकरून राष्ट्रीयता, लोकशाही, जातीधर्मातील वृत्ती, समता आणि विज्ञानाभिमुखता वाढेल अशा परंपरांचं पाईक बनायला हवे. हे आपले राष्ट्रीय पंचशील आहे. त्याला बळकटी आणणाऱ्या सर्व परंपरांचे जतन व्हावे, संवर्धन व्हावे, तशा नव्या परंपरा निर्माण व्हाव्या यासाठी सतत धडपड करत राहणे म्हणजे परंपरांचा पाईक होण्याची पात्रता आपली अंगी यावी म्हणून सदैव प्रयत्न करत राहणे. पण एक गोष्ट सांगायचीच राहिली. एवढे सांगितल्यावरही एक गोष्ट नेमकी कशी राहिली? एक गोष्ट ध्यानात ठेवा, आपण विज्ञानयुगात आहोत आणि विज्ञानयुग म्हणजे सामूहिक पुरुषार्थाचे युग. म्हणजे एक माणूस चंद्रावर नेऊन परत इष्टस्थळी आणायचा तर पृथ्वीच्या पाठीवर लाखो माणसांना एक तानतेने काम करावे लागते. अंश मात्र किंवा क्षण मात्र एक तानता भंगली तर अनर्थ ओढवेल. तेव्हा समृद्ध आणि विविध परंपरांचे पाईक व्हायचे ते एकट्या दुकट्याने नव्हे तर समुदायाने व्हायचे. बाबा आमटे काय म्हणतात आहे ठाऊक? काय म्हणतात?
ते म्हणतात, "Coward in a crowd is a brave man." एक एकटा मनुष्य भीत असतो, पण अशा भित्र्यांचा देखील समुदाय बनला की त्यांच्यात धैर्याचा संचार होत असतो. त्यामुळे मी सदैव प्रयत्न करीन असे जरी प्रतिज्ञेत असले तरी अशा अनेक मींनी सदैव हा प्रयत्न करायचा आहे. मुले म्हणाली, माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे आणि त्या परंपरांचा पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करेन. धन्यवाद.